ठाकरेंच्या सेनेने थेट Shinde Samant जोडीनं मतांची लूट केल्याचा आरोप केलाय आणि तेही फक्त बोलून नाही, तर 23,000 बोगस मतदारांची यादी आणि सरकारी यंत्रणांच्या गैरवापराचे पुरावे समोर ठेवून. हे केवळ राजकीय आरोप नाही, तर लोकशाहीच्या मुळावर घाव घालणाऱ्या कारवायांचा पर्दाफाश आहे. मग खरोखरच निवडणुका पारदर्शक होत्या का, की सत्तेच्या बळावर मतांची लूट झाली? याच प्रकरणाची इनसाइड स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रात निवडणुका पार पडल्या, निकाल लागले, सरकार स्थापन झालं, पण आता मतचोरीच्या आरोपांमुळे पुन्हा एकदा सगळं वातावरण तापायला लागले. काँग्रेसकडून भाजपवर आणि निवडणूक आयोगावर मतचोरीचे आरोप सुरू आहेतच, पण आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून देखील थेट एकनाथ Shinde आणि uday samant यांच्यावर मतचोरीचा गंभीर आरोप करण्यात आलाय. विशेष म्हणजे हा आरोप कुठल्याही छोट्या कार्यकर्त्याकडून नाही, तर थेट माजी आमदार आणि उपनेते bal mane यांनी केलाय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात तब्बल 23,000 बोगस मतदार आढळून आलेत आणि यामागे सत्ताधारी गटाचीच भूमिका असल्याचं ठोस पुराव्यांसह समोर आणलंय. या आरोपांची पार्श्वभूमी गंभीर आहे. रत्नागिरी मतदारसंघात Shinde आणि Samant यांच्या प्रचारादरम्यान एका महिला अधिकाऱ्याने उघडपणे त्यांच्यासाठी प्रचार केल्याचा आरोप करण्यात आला. शिवाय उमेद अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या संस्थेतील अधिकाऱ्यांचा गैरवापर करून बचत गटांना प्रलोभन दाखवण्यात आली असं bal mane म्हणतात. उमेदच्या माध्यमातून गाव पातळीवर महिलांमध्ये मोठं नेटवर्क आहे आणि त्याचाच राजकीय वापर Shinde यांनी केल्याचा दावा त्यांनी केलाय. जर हे खरं असेल तर प्रश्न उभा राहतो, एका सत्ताधाऱ्याने सरकारी यंत्रणांचा वापर करून निवडणूक प्रक्रियेवर दबाव आणला आणि मतदारांवर प्रभाव टाकला, हे लोकशाहीसाठी अत्यंत धोकादायक आहे. Bal mane यांनी याच पार्श्वभूमीवर पेन ड्राईव्ह बॉम्ब फोडल्याची चर्चा सध्या रंगते. या पेन ड्राईव्ह मध्ये संपूर्ण बोगस मतदारांची माहिती असल्याचं ते म्हणतात आणि ही माहिती आधीच निवडणूक आयोगासमोर दिली गेली होती, पण कारवाई झाली नाही. त्यांनी थेट निवडणूक आयोगालाच इशारा दिलाय की जर ही 23,000 बोगस नावे मतदार यादीतून वगळण्यात आली नाहीत तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ दिल्या जाणार नाहीत. हा इशारा केवळ राजकीय नाहीये, तर तो निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित करणार आहे. जर विरोधी पक्षाला इतक्या मोठ्या प्रमाणावर बोगस मतांची माहिती आधीच सापडत असेल तर निवडणूक यंत्रणांनी त्याकडे गांभीर्यानं का पाहिलं नाही? मुरबाडमध्येही अशाच प्रकारच्या बोगस मतदारांची माहिती समोर आली आहे. 25,000 बोगस व दुबार नावे ग्रामसभेतील मतदार यादीच्या वाचनादरम्यान उघडकीस आली आहेत. ही नावे 2009 पासून यादीत कायम आहेत असा आरोप आता जनतेकडून केला जातोय. ही नावं अजूनही हटवलेली नाहीयेत. याचा अर्थ गेल्या अनेक निवडणुकांमध्ये हीच नावं वापरून मतदान झालं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही केवळ निवडणूक आयोगाची चूक नव्हे, तर एक संपूर्ण यंत्रणा कुचकामी ठरत असल्याचं चित्र समोर येत आहे. या सगळ्या घडामोडींचं राजकीय विश्लेषण करताना एक महत्त्वाचा मुद्दा ठरतो, Shinde गट आणि भाजपच्या युतीमुळे सत्तेत असलेल्यांना निवडणुकीच्या प्रक्रियेत काही अनुचित सुविधा मिळत आहेत का? उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने हे स्पष्टपणे दाखवून दिलंय की सत्तेच्या बळावर सरकारी संस्थांचा वापर करून लोकशाहीच्या मूलभूत प्रक्रियेत हस्तक्षेप होतोय.
Bal Mane यांचं वक्तव्य केवळ एक राजकीय आरोप नाहीये, तर निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर थेट प्रश्नचिन्ह उभं करते. आज जर मतदार यादीच पारदर्शक नसेल तर मतदान प्रक्रिया आणि त्यातून निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींवर विश्वास ठेवायचा तरी कसा? तर आता प्रश्न इतकाच राहिलेला नाहीये की कोण जिंकलं आणि कोण हरलं. प्रश्न तर हा आहे की हा विजय किती पारदर्शक होता. जर निवडणुकीपूर्वीच बोगस मतांची यादी, सरकारी यंत्रणांचा गैरवापर आणि सत्तेच्या दबावाखाली केलेली मतांची खेळी उघड होत असेल तर लोकशाहीच्या पायाखालूनच जमीन सरकत चालली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. बाळ माने यांनी केलेल्या आरोपांमुळे निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह उभं राहिले. आता बघावं लागेल की निवडणूक आयोग या सगळ्या गंभीर आरोपांची चौकशी करतो की नाही, कारण जर ही माहिती दुर्लक्षित झाली तर पुढील निवडणुकांमध्ये जनतेचा मतदानावरचा विश्वास उरेल की नाही हे सांगता येणार नाही. शेवटी मत हे प्रत्येक नागरिकाचं सर्वात मोठं हत्यार आहे आणि त्यालाच जर बोगसगिरीनं गिळंकृत केलं तर लोकशाहीचं भविष्य धोक्यात येईल हे नक्की. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? एवढ्या नेत्यांनी वारंवार मतचोरीचे आरोप केल्यानंतर निवडणूक आयोगाने यावर काहीतरी ठोस ऍक्शन घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.